सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुक्यातील राक्षेवाडीत चोरट्यांनी मारला कांद्यावर डल्ला. दिवसेंदिवस वेगवेगळ्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढल्यानं पोलिसांची डोकेदुखी वाढत चालली आहे. मोठ्या कष्टानं पिकवलेल्या शेतीमालाच्या चोरीचं प्रमाण वाढल्यानं हा बळीराजा हतबल झालाय. अशीच एका घटनेत खेड तालुक्यातील राक्षेवाडी गावातील महेश राक्षे नामक शेतकऱ्याच्या शेतातून चोरट्यांनी तब्बल पंच्याऐंशी हजारांचा कांदा चोरून नेलाय. तीस पिशव्यांचा माल चोरून नेल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. शेताच्या चारी बाजूनं लोकवस्ती असतानाही कांद्याची चोरी झाल्यानं चोरट्यांच्या धाडसाबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आता अशा घटनेचा तपास कसा होणार आणि चोरटे सापडणार का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. परंतु बिचाऱ्या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं, त्याची भरपाई कशी होईल हे सांगणं कठीण आहे.
जवळ ऐंशी पिशाची एक आरण होते. दोन दिवस झाले कांदे काढतो आम्ही आणि त्यात काय आलं, काल आरण पूर्ण झाले आणि रात्री बारा एकच्या पुढं काही अज्ञात चोर चोरट्यांनी काय केलं, एक तीस पिशेचा माना चोरून नेला. आज आम्हाला रिलायन्स कंपनीला कांदे घालायचे होते आणि ते बरं सकाळी भरायला आलो आम्ही, तर बघितलं तर आरण बरीचशी अर्धी भरून गेलेली होती. अजून साधारणतः एक ऐंशी पंच्याऐंशी हजाराचं नुकसान झालं.